तेवीस तारखेला निवडणुकीचे निकाल लागले आणि प्रचंड मोठं असं बहुमत त्यांना सा मिळालं. त्यानंतर दोनशे पस्तीस दोनशे सदोतीसपेक्षा जास्त जागा या महायुतीच्या आलेल्या आहेत. ताबडतोब या संदर्भात मुख्यमंत्रीपदाचा निर्णय होऊन सरकार अस्तित्वात येईल अशी कंडिशन होती. मात्र त्यानंतरही अद्यापपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ठरलेला नाही. याचा अर्थ असा आहे की पडद्याच्या मागे अनेक घडामोडी घडत आहेत. पडद्याच्या मागे खूप मोठ्या प्रमाणात चिंतन सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलन मोठ्या प्रमाणात झालं होतं आणि त्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मराठा मुख्यमंत्री दिला नाही तर काय होईल अशा संदर्भात चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. मात्र वस्तुतः महाराष्ट्रानेच देवेंद्र फडणवीस यांच्या पारड्यात भरभरून दान टाकत जवळपास एकशे तेहतीसपेक्षा जास्त जागा बी जे पीला दिलेल्या आहेत. त्यामुळे आता बी जे पीचे श्रेष्ठी नेमकं काय निर्णय घेतात याकडे लक्ष आहे. सध्या तरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची देवेंद्र फडणवीस यांनीच मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची जोरदार मागणी आहे. मात्र यापूर्वी दिल्ली आणि राजस्थानमध्ये अनपेक्षित चेहरे समोर करून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने मोठ्या प्रमाणामध्ये धक्कातंत्र अवलंबलं आहे. ज्या मध्य प्रदेशमधनं जशीच्या तशी लाडकी बहीण योजना स्वीकारली गेली, त्या मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराजसिंग चौहान यांना मुख्यमंत्रीपद न देता दुसऱ्याच कोणाला तरी मुख्यमंत्रीपद दिलं गेलं. त्याचप्रमाणे ज्या वसुंधरा राजे यांच्या नेतृत्वाखाली राजस्थानची निवडणूक लढवली गेली, त्यांना देखील मुख्यमंत्रीपद नाकारण्यात आलं. या सगळ्या पार्श्वभूमीमुळे आता महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री होतात की बी जे पीचे वरिष्ठ नेतृत्व आणखी काहीतरी धक्कातंत्र अवलंबतात याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.